नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं brain boom Marathi brain boom Marathi या youtube चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत YouTube algorithm म्हणजे काय, YouTube algorithm दोन हजार पंचवीसमध्ये कशा पद्धतीने काम करणार आहे करेल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण YouTubeचा algorithm कशा पद्धतीने काम करतो आणि दोन हजार पंचवीसमध्ये YouTubeचा algorithm कशा पद्धतीने त्याच्यावरती काम करणार आहे याविषयी थोडक्यात आपण काय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ algorithm कशा पद्धतीने काम करतं, नेमकं algorithm आहे काय? YouTube algorithm एक असं सॉफ्टवेअर आहे ज्या सॉफ्टवेअरचं काम आहे की किती लोकांपर्यंत पोहोचायचं, कशा पद्धतीनं काम करतो. हे एक सॉफ्टवेअर आहे जे आपल्या पद्धतीने नाही तर व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने लोकांनी किती केलं, सी टी आर रेट काय आहे, व्हिडिओ अटेन्शन काय, वॉच टाईम कशा पद्धतीने केला जातो, मेटाडाटा काय आहे, ते हे सगळं एंगेजमेंट कशा पद्धतीने होते, एंगेजमेंट कशा पद्धतीने करायचं, हॅशटॅग कशा पद्धतीने हे करतो, सगळ्या गोष्टी आपण या सविस्तर माहिती या करणार आहोत, या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण सगळ्यात महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. कारण मी एक न्यू यूट्यूबर आहे आणि न्यू यूट्यूबर त्या algorithm काम करत आहे, म्हणजे algorithm कशा पद्धतीने काम करतो याच्याविषयी थोडक्यात तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी खूप कामाची माहिती आहे. तर चला जाणून घेऊया फर्स्ट फॅक्टर काय काम करतो, YouTube algorithm म्हणजे नेमकं काय. YouTube algorithm हे असं सॉफ्टवेअर आहे जे काय करतं, कोणाला कधी आणि कशा पद्धतीनं व्हिडिओ दाखवायचे हे ठरवतं. आणि दुसरा फॅक्टर आहे प्रत्येक युजरला त्याच्या आवडीचं कंटेंट त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. कोण करतं तर YouTube algorithm करत असतं. तर YouTube algorithm सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तर YouTube algorithmचा पहिला फॅक्टर आहे जो की कसं काम करतो त्या कामाविषयी माहिती बघूया. पहिला आहे C T R. C T R म्हणजेच क्लिक थ्रू रेट, म्हणजे ज्या ठिकाणी जर युजर तो कंटेंटला क्लिक करत आहे टायटलवरती आणि आपल्या थंबनेलवरती क्लिक करत आहे, तर त्याच्यामुळं काय होतं, जास्त क्लिक केल्यामुळं जास्त व्ह्यू भेटण्याचे चान्सेस काय असतात आपल्याला असतात. सी टी आर कशा पद्धतीने ठरतो, थंबनेल आणि टायटल दमदार असेल तर लोक त्याला क्लिक केल्याशिवाय पुढे जाणारच नाही, कारण टायटल दमदार असेल आणि थंबनेल आकर्षण असेल तर त्याच्यावरती लोक काय करतात, युजर करतात. आणि जास्त क्लिक असेल तर जास्त व्ह्यू मिळण्याचे चान्सेस आपल्याला काय असतात, जास्तीत जास्त असतात. हा सी टी आर पहिला फॅक्टर झाला. दुसरा फॅक्टर आहे वॉच टाईम. तर वॉच टाईम म्हणजे वॉच टाईम म्हणजे काय, युजर आपला व्हिडिओ किती वेळ बघतोय.
तर युजर बघत असलेला व्हिडिओ किती वेळ बघतो, युजर व्हिडिओ किती बघतो, याच्यामुळे व्ह्यू वाढतो आणि आपला काय होतो, वॉच टाईम पण वाढत असतो. आणि काय संपूर्ण जर व्हिडिओ तो पाहत असेल, संपूर्ण जर व्हिडिओ जर पाहत असेल, कोण युजर पाहत असेल, तर आपला व्हिडिओ व्हॅल्युबल आहे असं त्याला वाटतं आणि तो काय करतो, पुढं करत असतो. त्याच्यानंतर आहे ऑडिओ रिटेन्शन. ऑडियन्स रिटेन्शनमध्ये काय, ऑडियन्स रिटेन्शनमध्ये म्हणजे ऑडियन्स रिटेन्शन म्हणजे एक असा फॅक्टर आहे जो काय करतो, आपल्या व्हिडिओवरती युजर किती वेळ टिकून आहे, म्हणजे किती पर्सेंट तो आपला व्हिडिओ किती लोकांनी बघितला, किती लोकांपर्यंत पोहोचला, हे ठरवण्याचं काम कुणाचं आहे, ऑडियन्स रिटेन्शनचं आहे. तर ऑडियन्स रिटेन्शन काय असतो, जेवढे जास्त रिटेन्शन असतात तेवढं algorithm काय करतो, त्याला बूस्ट करत असतो, म्हणजे दुसरीकडे पाठवतो असतो. म्हणजे ऑडिओ रिटेन्शन सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर या ठिकाणी काय करत असतो, काम करत असतो. तर ऑडिओ रिटेन्शनमध्ये किती पर्सेंट लोकांनी आपला व्हिडिओ बघितलेला आहे, किती पर्सेंट लोकांनी, म्हणजे जेवढे लोक जास्त बघत असतील तेवढा त्याला काय करतो, तो त्याला बूस्ट करत असतो, म्हणजे पुढं पाठवण्याचं काम करत असतो. म्हणजे ऑडियन्स रिटेन्शन जास्त तर algorithm काय करतो, त्याला बूस्ट करत असतो. आणि बूस्ट केल्यामुळे काय होतं, हे सगळे फॅक्टर त्याच्यावरती एकावर एक बेस, म्हणजे ह्याला बूस्ट केला म्हणजे व्ह्यूज वाढले, युजर त्याच्यावर टिकून राहिला, तुमचं थंबनेल चांगलं असेल तर रिटेन्शन वाढलं, रिटेन्शन वाढलं म्हणजे वॉच टाईम वाढला, वॉच टाईम वाढला म्हणजे सीटीआर ऑलरेडी वाढतच आहे ना मग. त्याच्यानंतरचा फॅक्टर आहे एंगेजमेंट. तर एंगेजमेंट म्हणजे युजरला आपल्या व्हिडिओमध्ये एंगेज करून ठेवणे, म्हणजे आपल्या व्हिडिओचं कशा पद्धतीने आहे हे कंटेंट क्वालिटी आणि कंटेंट कशा पद्धतीने आहे, कंटेंट इम्पॉर्टंट आहे की नाही, हे आपल्याला काय करतं, एंगेजमेंट ठेवतं. म्हणजे एंगेजमेंटमध्ये आपण काय करतो, त्यांना लाईक करायला सांगतो, कमेंट करायला सांगतो आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगतो. असे केल्यामुळे काय होतं, तर एंगेजमेंट आपल्याकडं जास्तीत जास्त वाढत असते आणि जास्त एंगेजमेंट असेल तर जास्त रीच वाढतात. म्हणजे लाईक आणि कमेंट, शेअर आणि सगळं जर वाढत असेल तर तुमचा व्हिडिओ ऑटोमॅटिक काय होतो, बूस्ट होतो आणि त्यामुळे काय होतं, ऑडियन्स रिटेन्शन वाढत असतं. एंगेजमेंट सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे, कारण लाईक जर येत असतील तर व्हिडिओ तुमचा लाईक आहे, चांगला आहे असं वाटतं. कमेंट येत असतील तर तुमच्या व्हिडिओ कमेंट म्हणजे त्या ठिकाणी ऑडियन्स काय आहे त्या ठिकाणी एंगेज आहे. आणि शेअर केल्यामुळे काय होतं, चांगला व्हिडिओ आहे, कंटेंट लोक त्यावर शेअर करतात, त्यामुळे शेअर करणे जास्तीत जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर काय आहे, तुमचा व्हिडिओ चांगला नाही, चॅनल चांगला आहे तर सबस्क्राईब ऑटोमॅटिक भेटतच जातात. तर ह्या व्हिडिओ एंगेजमेंट असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ दमदार ठेवा, कंटेंट चांगलं ठेवा, थंबनेल आकर्षक ठेवा, सगळ्या व्यवस्थित गोष्टी. जास्त एंगेजमेंट असतील तर जास्त रीच तुम्हाला मिळण्याचे चान्सेस काय असतात, जास्तीत जास्त असतात. त्यानंतर आहे व्हिडिओ मेटाडेटा. व्हिडिओ मेटाडेटा तर हा फॅक्टर आहे. व्हिडिओ मेटाडेटा काय करतो, व्हिडिओ मेटाडेटा काय म्हणजे काय नेमकं, याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने टायटल लावता, डिस्क्रिप्शन देता, टॅग्स देता आणि हॅशटॅग लावता, हे कशा पद्धतीने आहेत, कशा पद्धतीने तुम्ही कीवर्ड्स यूज करताय, तर का केल्यामुळं काय होतं, टायटल चांगलं असेल तर लोक त्याकडे आकर्षित होतात, डिस्क्रिप्शन असेल तर त्याच्यातले कीवर्ड सर्च केले जातात, टॅग्स चांगले असतील तर कीवर्ड त्याच्यामध्ये असतात, त्यामुळे सर्चेबल असतील, सर्चमध्ये येऊ शकतो. आणि हॅशटॅग जर असतील तर व्हिडिओ कशा पद्धतीने आहे ते हॅशटॅगमध्ये कीवर्ड्स असल्यामुळे ते त्याला सर्चेबल होऊ शकतात, म्हणजे तुमचा व्हिडिओ त्याच्यामध्ये सर्चमध्ये येऊ शकतो. ज्यावेळेस तर ऑनलाईन कोणी सर्च करत असेल तर तुमच्या या व्हिडिओच्या मेटाडेटामध्ये काय असतं, ते हॅशटॅग असल्यामुळे, कीवर्ड असल्यामुळे, टॅग्स असल्यामुळे काय होतो, तुमचा व्हिडिओ त्या ठिकाणी कसं आहे तुमच्या सर्च बारमध्ये येतो. एखादी वर्ड जरी सर्च झाला तर तुमचा व्हिडिओ काय होतो, सर्च सिस्टीममध्ये येतो. त्याच्यामुळे हे सगळे फॅक्टर, कोणकोणते factor, C T R factor, watch time, audience retention, engagement आणि व्हिडिओ मेटाडेटा, हे सगळे फॅक्टर काय करतात, तुमच्या व्हिडिओला बूस्ट करण्याचं किंवा वॉच टाईम वाढवण्याचं, रिटेन्शन वाढवण्याचं आणि एंगेजमेंट करून ठेवण्याचं काम करत असतात. तर हे सगळे फॅक्टरवरती आपल्याला काय करायचं आहे, काम करायचं आहे, व्यवस्थित काम करून आपला व्हिडिओ रिटेन्शन जास्त वाढवायचा, वॉच टाईम वाढवायचा आहे, सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, लाईक कमेंट मिळवायचे आहेत आणि व्यवस्थितरित्या आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा, आपल्या मित्रापर्यंत पोहोचा, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा दोन हजार पंचवीसमधील हा व्हॅल्यू व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्हिडिओसाठी चांगल्या पद्धतीने सी टी आर द्या, एंगेजमेंट करून ठेवा पब्लिकला, व्हिडिओ एटा डेटामध्ये व्यवस्थित टॅग्स लावा, ठीक, ते पण तुमचं काम करतं आणि अशा पद्धतीने आपला व्हिडिओ काय होतो, बूस्ट होत असतो. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि घेऊन येऊया पुढचा व्हिडिओ नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत stay tuned to Brain Boom Marathi. Thank you.